अनधिकृत मशीद आणि भोंग्यांविरोधात किरीट सोमय्या आक्रमक झालेत. मुलुंड पोलीस ठाण्याबाहेर आंदोलन करण्यात येते. मुलुंड जलाराम मार्केटमधील अनधिकृत मशीद आणि मशिदींवरील अनधिकृत भोंगे आणि लँड जिहाद विरुद्ध भाजप मुलुंड पोलीस ठाण्याबाहेर ठिय्या आंदोलन करत आहे.
Fadnavis यांनी जे विधानसभागृहात सांगितलं आणि जो गृह विभागाचा जी आर आलेला आहे त्यानुसार कायद्याचा पालन व्हायला पाहिजे. एकंदरीत पूर्ण महाराष्ट्रामध्ये लव जिहाद असो, लँड जिहाद असो, बांगलादेशी असो, या सर्व विषयांना घेऊन श्री किरीट सोमय्या यांनी मोहीम राबवलेली आहे. मुलुंडमध्ये आम्ही हे अनधिकृत मस्जिदी व अनधिकृत भोंगे अजिबात खपवून घेणार नाही. आणि दुसरं, मुलुंड पोलीस स्टेशनचा कौतुकही करावासा वाटतो की आज याच्यावरती निदर्शनास आणून दिल्यानंतर तातडीने कारवाई पण झालेली आहे, नोटीस निघालेली आहे. आणि आज ज्यावेळी मी तुमच्याशी बोलतोय तर मुलुंड पोलीस स्टेशनमध्ये दोन बांगलादेशी नागरिकांना परत बांगलादेश पाठवण्यासाठी प्रक्रियाही चालू आहे. तर एकंदरीत जे किरीटभाई म्हणतात की धर्माच्या नावाखाली अनधिकृत व्यवसाय करणं हे आम्ही अजिबात चालू देणार नाही. सर्वांनी कायद्याचा पालन करावा. कायद्याचा पालन करताना धर्माला बीचमध्ये आणू नये.
एकदा हिंदीमध्ये ब्रीफ करा. सर, एक बार हिंदी में बता दीजिए.
श्री किरीट सोमय्या इन्होंने लैंड जिहाद, लव जिहाद, बांग्लादेशी नागरिक, इन सभी मुद्दों को लेकर पूरे महाराष्ट्र में मुहिम चलाई है. मुलुंड में भी कुछ अनधिकृत मस्जिद और अनधिकृत भोंगे ये चल रहे थे. ये सब मुलुंड पुलिस स्टेशन के ध्यान में आने के बाद तुरंत उन्होंने कार्रवाई की है, नोटिसें निकाली है.